नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, ठाणे महानगरपालिका संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि लवकरच याची नवीन जाहिरात देखील आपल्याला दिसेल. तर या संदर्भात काय अपडेट आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल, आगामी काळात लवकरच तलाठीची मेगा भरती होणार आहे आणि त्यासाठी विजन तलाठी आपण बॅच सुद्धा सुरू केलेली आहे. या बॅचचा कालावधी एक वर्ष आहे आणि यामध्ये संपूर्ण नवीन पॅटर्ननुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहेत. सर्व विषय जसे की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता, त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक Ahire sir, Atkare sir, Kabir sir, Ratnakar sir, Pippar sir आणि गौरी मॅडम तुम्हाला शिकवणार आहेत. याची ओरिजिनल फी आहे एक हजार चारशे नव्याण्णव, मात्र सध्या ऑफर सुरू आहे आणि त्या ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ऑफर फी आहे चारशे नव्याण्णव, फक्त चारशे नव्याण्णव रुपये भरून संपूर्ण तुम्ही ही बॅच जी आहे ती घेऊ शकता. अधिक माहितीसाठी seven three five double zero three seven two seven two या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या व्यतिरिक्त तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Rudra Academy Pune हे ॲप डाउनलोड करून सुद्धा ही बॅच परचेस करू शकता. तर सध्या ऑफर सुरू आहे, फक्त चारशे नव्याण्णव रुपयात तुम्हाला ही बॅच मिळत आहे. जर तुम्ही तलाठी टार्गेट ठेवत असाल अपकमिंग तर नक्की या बॅचचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आता पहा मित्रांनो, अपडेट आहे तलाठी पालिकेच्या सात एक हजार सातशे सत्तर पदांसाठीची भरती. दोन वर्षापूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली ठाणे महानगरपालिकेतील एक हजार सातशे सत्तर कर्मचारी पदांची मेगा भरती अखेर मार्गी लागण्याची चिन्हे आहेत. या भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार करणार आहे आणि त्यामुळेच गणपतीनंतर थेट परीक्षा होणार आहे. तर दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्र देणार देत कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्यात येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आता पहा, ह्या ज्या तारखा आहेत एकदम फास्ट आहेत की गणपतीच्या जवळपास आम्ही जाहिरात काढू, गणपतीनंतर म्हणजे गणपतीच्या पूर्वी जाहिरात काढू आणि गणपतीच्या नंतर गणपती बसल्याच्या नंतर आम्ही नियुक्तीपत्रे सुद्धा देऊ. आता यामध्ये कधी हॉल तिकीट, परीक्षा, तर ह्या सर्व गोष्टी जो आहे तो वेळ लागू शकतो, पण जाहिरात येईल हे मात्र निश्चित आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर भरती घेऊ, मात्र यासाठी वेळ लागू शकतो कारण की अगोदर जाहिरात येणार आहे, मग एखादा महिना आपल्याकडे असणार आहे फॉर्म भरण्यासाठी आणि तो फॉर्म भरल्याच्या नंतर आपलं हॉल तिकीट येणार आहे, नंतर परीक्षा होईल आणि परीक्षा झाल्याच्या नंतर जी काही अँसर की असो किंवा त्यानंतर आपल्याला आक्षेप घ्यायचे असतात, सेकंड रिस्पॉन्स शीट येते, मेरिट लिस्ट येते, मग निवड यादी येत असते तात्पुरत्या स्वरूपाची, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि नंतर नियुक्तीपत्रे दिली जातात. आता ही सर्व प्रक्रिया जर आपण पाहि व्यवस्थित पाहिली तर तीन चार किंवा पाच सहा महिन्याचा कालावधी हा आहे. मात्र इथे दावा करण्यात येतो की आम्ही एका महिन्यात परीक्षा एका महिन्यात जाहिरात काढून दुसऱ्या महिन्यात नियुक्तीपत्र देऊ. आता ती परीक्षा मदत घेतात की नाही घेत हा सुद्धा प्रश्नच आहे. तर पहा, जाहिरात येणार आहे हे मात्र निश्चित. सतराशे सत्तर जागांची प्रक्रिया सुरू आहे, लवकरच ती आपल्याला एक किंवा दोन महिन्यामध्ये जाहिरात दिसू शकते. म्हणून जे आपण पूर्वी न्यूज पाहिली होती की नगरपालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषदचं गट क आणि गट ड ची जाहिरात येईल, ती सुद्धा कधीपर्यंत येणार आहे त्याची अपडेट तर नाही, पण नक्कीच महानगरपालिकेच्या जाहिराती आपल्याला वेळोवेळी दिसू शकतात. यापूर्वी दोन तीन महानगरपालिकेच्या येऊन गेल्या आणि आगामी काळात महानगरपालिकेच्या अनेक जाहिराती आपल्याला दिसू शकतात. यामध्ये महत्त्वाचं असं असतं की विविध स्वरूपाचे पदं असतात. मग त्यामध्ये पदं पहा, कनिष्ठ अभियंता असो किंवा कनिष्ठ अभियंता पाहिला आपण, त्यानंतर स्टाफ नर्स झालं, म्हणजे वेगवेगळे पदांचा समावेश यामध्ये असतो. कधी कधी गट ड ची ही पदे यामध्ये असतात. त्यासोबतच आरोग्य सेवक सारखी किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसारखी सुद्धा पदे यामधून भरल्या जाऊ शकतात. तर असे आहे विविध व्हेरियस पोस्ट यामधून भरल्या जातात. लवकरच आपल्याला जाहिरात दिसू शकते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की जवळपास अठ्ठेचाळीस हजाराच्या आसपास महानगरपालिकेतील जागा रिक्त आहे. त्यापैकी काय काही महानगरपालिकेची ॲड आलेली आहे, मात्र काही नगरपालिकेची ॲड बाकी आहे, भरपूर महानगरपालिकेची ॲड बाकी आहे. तर ती आगामी काळात आपल्याला दिसू शकते. सध्या ठाणे जर आपण पाहिलं तर एक हजार सातशे सत्तर पदांची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि लवकरच त्याची आम्ही जाहिरात काढू असं त्यांनी सांगितलं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.